नमस्कार.
नमस्कार.
मी पत्रकार Anil Deshpande. आज समाज माध्यमांना खूप महत्व आलेलं आहे. Ahmednagar District Secondary Teachers Cooperative Credit Society Limited अर्थात आपल्या सर्वांची जिल्हा माध्यमिक सोसायटी, या सोसायटीचं निवडणूक येत्या रविवारी 23 मार्च रोजी होत आहे. या निमित्तानं वेगवेगळ्या भूमिका आपल्या पुरोगामी सहकार मंडळाची भूमिका मांडण्यासाठी आज आपण सर प्राध्यापक या सहकार मंडळाचे नेते प्राध्यापक भाऊसाहेब कचरे यांनी आज या आपल्या चॅनलची निवड केली. सर धन्यवाद आणि आभारी आहोत. सर, मला सांगा की आपण 1998 सालापासनं या सोसायटीशी संबंधित आहात. आपण प्रथमतः संचालक झालात आणि नंतर पुरोगामी सहकारी मंडळ स्थापन केलं की जे 2003 पासून या संस्थेमध्ये सत्तेत आहे. तर 1998 सालची संस्थेची परिस्थिती, आर्थिक परिस्थिती कशी होती?
98च्या अगोदर एक 7 वर्षे संस्थेवरती प्रशासक होता आणि प्रशासकीय मंडळ होतं.
ओके.
मग कुठल्याही संस्थेवरती प्रशासक आणि प्रशासकीय मंडळ कधी येतं? काहीतरी अनागोंदी किंवा आमचं राजकारणाचा अतिरेक झाल्यामुळेच ते आलं. त्याची मुदत संपली तरी ते निवडणुका घेत नव्हते. मी फक्त उच्च न्यायालयामध्ये जाऊन निवडणुका लावून घेतल्या आणि माझी एंट्री या सोसायटीच्या राजकारणामध्ये झाली. मी सुरुवातीला 98ला ज्यावेळेस निवडून आलो त्यावेळेस फक्त 26 कोटीचं कर्ज वाटप होतं आणि कर्जाचा व्याजदर 18.53 होता. आणि एवढंच नाही तर बाहेरच्या ज्या ठेवी आहेत त्या फक्त 16 लाखाच्या होत्या. आज जर पाहिलं तुम्ही तर कर्जाचा व्याजदर अवघा 7% आहे. म्हणजे जिल्ह्यातच नाही तर राज्यामध्ये कुठल्याही म्हणजे नॅशनलाइज बँक किंवा खाजगी बँक यांचा सुद्धा एवढा कमी व्याजदर नाही आहे. आणि कर्ज वाटप जर म्हणाल तर ते आता 995 कोटीचं कर्ज वाटप आहे आणि आमच्या सोसायटीचं ताळेबंद 1256 कोटीचा आहे. एवढा असं इतका बदल झालेला आहे या मधल्या काळामध्ये. आणि तो आमच्या सभासदांना यांना म्हणजे इतर लोकांना जे ऐकतात पाहतात त्यांना फार ते सुखावतो तो, म्हणजे आम्हाला त्याचा अभिमान वाटतो बघा.
म्हणजे संस्थेला आपण, सोसायटीला आपण खूपच प्रगतीच्या एका वेगळ्या टप्प्यावरती नेलं आहे. त्यासाठी आपण ज्या विविध योजना आपण राबवल्या सहकार मंडळाच्या, पुरोगामी सहकार मंडळ जेव्हा सत्तेत आलं त्यानंतर आपण एक वेगळी दिशा सोसायटीला दिली. तर आपण अशा कोणत्या योजना राबवल्या की ज्यामुळे संस्थेच्या प्रगतीला एकदम गती मिळाली?
आम्ही सर्वप्रथम वर्गात मयत सभासद झाला तर त्याचं पूर्ण कर्ज माफ करायचं, त्याच्यात जमा जास्ती शेअर्स ठेवी त्याच्या वारसाला द्यायच्या. त्यानंतर जे रिटायर सभासद झाले त्यांच्यासाठी कृतज्ञता निधी, कारण या मंडळीने खूप पूर्वी व्याज भरलेलं आहे. आज जी संस्था दिसते ना एवढी मोठी झालेली, तर या मंडळीचं योगदान फार आहे.
आणि मग जाताना हे जमानावे कर्ज होतं, 30-35 वर्ष सभासद असायचा, मोकळाच जायचा, त्याला कोणी काही देत नसायचं आणि सर्व कर्जबाजारीच मंडळी असायची. म्हणून काहीतरी जाताना काहीतरी अमाऊंट देता यावी, म्हणजे नफ्यातून देता येत नव्हते, म्हणून आम्ही कॉन्ट्रीब्युटरी फंड सुरू केला आणि त्याच्यातनं ते कृतज्ञता निधी सुरू केला. मुला मुलीच्या लग्नाला आम्ही 15,000 रुपये देतोय. एखादा जिल्ह्यातला एखादा जवान शहीद झाला तर त्याच्या कुटुंबियांना म्हणजे त्यांच्या वारसाला आम्ही 1 लाख रुपये देतो. आमच्या म्हणजे जे सभासद आहेत ते स्वतः दिव्यांग असतील किंवा त्यांचं पाल्य एखादा दिव्यांग असेल तर त्याला आम्ही 1% त्याच्या एकूण भरलेल्या व्याजामध्ये सूट देतो. आणखी असं पारितोषिक वगैरे जे आमच्या गुणवंत पाल्यांचं गुणगौरव करतो, त्याची अमाऊंट अगदी 2-2 हजारापर्यंत नेलेली. पूर्वी जी 100 रुपयापर्यंत होती ती आम्ही आता अगदी 2-2 हजार रुपयापर्यंत वाढवलेली असं आहे. त्याच्यामुळे एक अटॅचमेंट झाली, संस्थेची चर्चा झाली, इथं काहीतरी चांगलं चाललंय असं, आणि मग साहजिकच ठेवीदारांचा ओघ आमच्याकडे वाढलेलं आहे, हे एक दिसतंय मला.
आपण ठेवीदारांचा ओघ वाढला असं म्हणाला, तर आता बाहेरच्या आत्ताची संपत्ती स्थिती काय आहे ते जरा सांगा.
अरे बापरे, आता आमचा ताळेबंदच 1256 कोटीचा आहे
ओके.
आणि या कर्ज वाटपामध्ये 350 कोटीच्या ठेवी या ऐच्छिक ठेवी आहेत, 367 कोटीच्या ठेवी ह्या कायम ठेवी आहेत. कायम ठेवी ज्याला शब्द वेगळा आहे असं का, तर एखादा सभासद झाला ना त्याची जी वर्गणी सुरू होते ती साचत साचत जाते आणि ज्यावेळेस तो डिसमेंबर होतो आफ्टर रिटायरमेंट त्यावेळेस त्याला ते पैसे परत मिळतात. त्या ठेवी जवळजवळ 367 कोटीच्या आहेत आणि ह्या ठेवी दरमहा 3 कोटीपेक्षा जास्त रुपयाने वाढतात. ह्या आमचं शेअर कॅपिटल आहे जवळजवळ 125 कोटीच्या आसपास आणि पगारदार संस्था असल्यामुळे बरं का आम्हाला हे सगळं आमच्या सभासदांना देता येतं.
हो, बरोबर.
आणि कॅश क्रेडिट आम्ही 250 कोटी मंजुरी आहे, पण आम्ही 125 ते 150 कोटीच्या दरम्यान तो वापरतो. आता सध्या आम्ही वापरतोय. त्याचा इंटरेस्ट रेट जास्त आहे 12.5%, परंतु ती अमाऊंट इतरांच्या तुलनेने कमी आहे, म्हणून आम्हाला हे 7% वाटून सुद्धा नफा उरतोय याच्यामध्ये असं आहे.
अच्छा अच्छा. किती मागच्या वर्षी आपल्याला किती नफा?
अरे बापरे, आम्ही मागच्या वर्षी आम्हाला जवळजवळ 14.5 कोटीचा निव्वळ नफा झाला होता सगळ्या तरतुदी करून. आणि ढोबळ नफा जर म्हणाल ना तर जवळजवळ 67 कोटीचा ढोबळ नफा होता. त्या ढोबळ नफ्यामध्ये काय असं सगळ्या तरतुदी होतात. आमच्या ठेवीचं व्याज देणं, त्या ठेवीच्या व्याजाची तरतूद करणं, नंतर म्हणजे जे जे आम्हाला पाहिजे त्याच्या तरतुदी करून जो निव्वळ नफा उरतो त्याच्यातले 25% आम्ही याच्या रिझर्व्ह फंडात जातो आणि उरलेला वाटतो.
ओके.
त्याच्यातनं आम्ही 9% डिव्हिडंड वाटलं तर निव्वळ नफा 14.5 कोटीचा होता आमचा.
आता 21 संचालकांसाठी ही निवडणूक आहे आणि जवळपास दुरंगीच लढत आहे.
हो, दुरंगीच.
तर काही विषयाच्या अनुषंगाने आपण आपल्या सहकार मंडळाची पुरोगामी सहकार मंडळाची भूमिका स्पष्ट करावी असं या मतदारांचं एक अपेक्षा आहे. त्यामध्ये विशेषतः व्याजदर कमी करण्याच्या अनुषंगानं किंवा कर्ज मर्यादा 50 लाख करणं किंवा ठेवीचा व्याजदर वाढवणं, त्याचबरोबर ऑडिट फी जास्त आहे आणि तुम्ही ऑनलाईन कारभार करत नाही, असे जे एक साधारण आहे, या विषयावर तुमच्या काय भूमिका आहे?
हा, आता काय बरं का, निवडणूक असले ना तर याच्यामध्ये बराचसा अपप्रचार होतो आणि निवडणुकीकडे आम्ही एक संधी म्हणून पाहतो की या निवडणुकीच्या काळामध्ये जे काही अफवा असतील त्या सभासदांपर्यंत आपण जाणं, त्यांना वस्तुस्थिती सांगणं. आमचे सभासद शिक्षित नाही तर उच्च शिक्षित आहेत आणि त्यांना चांगल्यापैकी अर्थकारण समजतं.
हो,
त्यामुळे हे एखादा म्हणत असेल ना आम्ही आता ठेवीचं व्याज म्हणजे कर्जाचं व्याज कमी करू, तर हे शक्य नाही. कारण आमच्या कर्जाचं व्याज जर जो आहे तो इतरत्र आता बाहेर ठेवीचं व्याज दर याच्यापेक्षा कमी केलं तर काही ज्यांच्याकडे कर्ज नाही ते इथलं कर्ज काढतील आणि बाहेर डिपॉझिट करतील, ते आम्हाला परवडणार नाहीये.
मग हो, बरोबर.
आणि एखादा म्हणतोय ना की आम्ही 50 लाख करू, एवढं शक्य नाही. कारण कितीही कर्ज वाढ तुम्ही केली तर शेवटी रिटायरमेंटच्या बिफोर तुम्हाला ते रिपेमेंट करायचं आहे आणि मग त्याचा जी वसुली करायची तर त्याचा हप्ता तुमच्या पगारापेक्षा तर जास्त काही आम्ही वसूल करणार नाही ना.
वसुली असू शकत अगदी बरोबर.
आणि मग वसुलीला जर प्रॉब्लेम झाले ते नाही, इथं टप्प्याटप्प्यानेच गेलेले
त्यामुळे हे हे काजर आहे असंच.
नाही. ते का बोलतायत तसं काय कळत नाही. आता त्यांना हे सगळं कळायला पाहिजे, ज्यांना संस्था चालवायची आपण म्हणूया समजा, तर त्यांना या गोष्टीचा विचार करायला पाहिजे. पण ते उगीच आपलं उथळपणा चाललंय.
आणि ऑडिट फीच्या संदर्भात काय म्हणा?
आता ऑडिट फी ताळेबंदावर असते.
हो.
ऑडिट फीचं एक सर्क्युलर आहे. ऑडिट फी आम्हाला देता येते. ही 92 पासून आम्ही ऑडिट आपलं 2015 पासून 97 घटना दुरुस्ती स्वीकारली ना तेव्हापासून 2015-16 पासून आम्ही देतोय. त्याच्या अगोदर सहकार खात्याचा ऑडिटर नेमायचा, तेच ऑडिट करायचे आणि आम्ही फक्त चलन भरायचो, तिचे सांगतायत फी तेवढी. त्याचा एक सर्क्युलर होता, त्याच्यापेक्षा कमी देता येत नाही. आता सुद्धा त्या सर्क्युलर नुसारच देतात. आणि डीडीआरने स्पष्ट आम्ही एकदा मुद्दामून लोकांना दाखवण्यासाठी, आम्हाला माहिती होतं हे कमी किंवा जास्त देता येत नाही, म्हणून त्यांचं एक आम्ही एक पत्र घेतलं, त्याच्यात स्पष्ट लिहिलंय ऑडिट फी ही 92च्या सर्क्युलर प्रमाणे द्यावी, ती कमी किंवा जास्त देता येत नाही, ती ताळेबंदावर अवलंबून असते, त्याचं टेंडरिंग करता येत नाही, हे यांना माहिती आहे. पण आता आमची जी ऑडिट फी दिसते ना 80 लाख 90 लाख, मग त्यांना लोकांना वाटतं अरे बापरे एवढी फी कसं काय, पण ही ताळेबंदावरती असते.
काय ते
हे उदाहरण देतात नाशिक सोसायटीचं, त्यांचं ताळेबंद 500 कोटीचा सुद्धा नाही. हे कुठलं तरी दुसरं उदाहरण, तर मग 500 कोटीचा नाही म्हणजे त्यांचं आमच्यापेक्षा निम्म्यापेक्षा कमीच असणार आहे. पण हे असं आहे. माझं तर या निमित्तानं जिल्ह्यातल्या सर्व आमच्या शिक्षकांना आव्हान आहे का कुठल्याही पतसंस्थेमध्ये जाऊन ही ऑडिट फी कमी देता येते का याची त्यांनी स्वतः चौकशी करावी. म्हणजे हा प्रत्येक निवडणुकीत येणारा मुद्दा आहे, स्पष्ट होऊन जाईल.
लगेच स्पष्ट होऊन हा.
आणि ते ऑनलाईन जे आहे ना, प्रत्येकाने आमचं मोबाईल उघडून पाहावं.
हा.
त्याच्यामध्ये लॉग इन करावं. आमच्या संस्थेचे जे अध्यक्ष आहेत ना, तीच आमची वेबसाईट आहे. आणि त्याच्यावरती जर 2016 पासनं तुमचं खातं क्लिअर दिसत असेल, अगदी कालपर्यंत कधी कर्ज घेतलंय, कसा हप्ता गेलाय. मग आता हे ऑनलाईन नाही म्हणायचं तर काय म्हणायचं याला? बरं, सगळ्या आमच्या शाखा आहेत 12-13, त्या सर्व शाखांचा डाटा रोजच्या रोज नगरमध्ये येतोय, स्टोअर होतोय. बाहेर जे शाखा आहेत ना आमच्या, त्यांना कुठली सिक्युरिटी नाहीये. 5 वाजले ते कुलूप लावून जातात. तिथनं कोणी कॉम्प्युटर उचलून जरी नेला तरी आम्हाला भीती नाही, कारण तिथला रोजचा डाटा इथं येतो. त्याच्यासाठी आम्ही केलेलं आहे. पण आता चाललंय काहीतरी सांगायचं.
आता आपल्या अजून आगामी योजना काय आहे?
काहीच नाही, आम्हाला फक्त हा 7% इंटरेस्ट रेट मेंटेन करायचा आहे आणि कर्ज मर्यादा टप्प्याटप्प्याने वाढवायची, बस, काही नाही.
अच्छा.
एकदम आम्ही 5 लाख सुद्धा एकदम वाढवू शकत नाही, कारण जर 5 लाख आणि फक्त 1000 लोकांनी जरी घेतलं ना ते, तरी 50 कोटी रुपये लागतात.
अच्छा. अच्छा.
पण तसं नाही, आमच्याकडे कर्ज मंजुरी प्रकार नाही. एखाद्याकडे जर कर्जच नसेल तर तो एकदम 25 लाख घेऊ शकतो. म्हणजे एखाद्याकडे 10 लाख येतो, उद्या लगेच 15 लाख त्याला मिळतील 25 लाख केलं तर. हे आम्ही प्रेडिक्ट करू शकत नाही की उद्या किती कर्ज वाटप होईल हे, म्हणून टप्प्याटप्प्याने जावं लागेल.
अच्छा, त्यामुळे हे टप्प्याटप्प्यानं.
कोणीच ते असं एकदम वाढू शकणार नाही, शक्यच नाही ते.
आणि निवृत्त संचालकांकडे जे कर्ज आहे त्या विषयात काय नेमकी तुमची भूमिका?
काय आहे, एखादा सभासद संचालक सभासदच असतो, ज्यावेळेस निवृत्तीला येतो त्याच्याकडे जे कर्ज दिसतं ना त्या कपात पत्रकामध्ये, ते फिरवतात कपात पत्र, त्याच्यामध्ये त्याचे जमा दिसत नाही, त्याचे शेअर्स आहेत, त्याच्या कायम ठेवी आहेत, म्हणजे वर्गणी साचत गेलेली. आता ज्याची सर्व्हिस 30-35 वर्ष झालेली असेल त्या सभासदाची जमा कमीत कमी 6 लाख आहे आमच्याकडे. मग आता निवृत्तीच्या वेळेस काय होतं, त्याचं कर्ज त्याच्यातून वर्ग होणार, म्हणजे त्याला काय थकबाकीदार मानायचं का? म्हणजे हे बरं असं क्लिअर होतंय सगळ्यांचं, म्हणजे असं काहीतरी आरोप करायचा असं होत नाही आमच्याकडे कधी.
अच्छा. पुरोगामी सहकार मंडळाची आपण जिल्ह्यात स्थापना केली. जिल्ह्याचा राहुरीच्या या आधीचे अध्यक्ष आमचे प्राचार्य SV Shivthare सर होते, मंडलिक सर होते, किशोर जाधव सर होते आणि आता राहुरीचं पुन्हा उत्तमराव खुळेंकडे आपण, तर काय नेमकी त्यांच्याकडनं काय अपेक्षा आहे तुम्हाला या पातळीवर?
Shivthare होते, राहुरीच आहे, उत्तम खुळे आहे. नाही, काय आहे बरं का, आम्ही ज्यावेळेस सुरुवात केली नाही 22-23 वर्षापूर्वी, त्यावेळेस ही संस्था कशी चालवणार हो ही मंडळी, यांना शक्य आहे का हे, असंच एक चर्चा होती आमच्या सभासदांमध्ये. म्हणून आता प्राचार्य सुरेश शिवथरे हे रिप्युटेड होते, त्यांचं रिप्युटेशन होतं. कर्जतचे बापूसाहेब काळदाते, वडवकर सर, श्रीगोंद्याचे लाडाने सर, आपले क्षीरसागर सर होते, रोडे सर होते. ही अशी मंडळी, सिनियर मंडळी.
आमच्या सोसायटीचे व्हाईस चेअरमन बाबुराव विथापे होते, पाथर्डीचे खंडेराव तुप्पे, अशी सिनियर मंडळी आमच्या बरोबर होती का त्यांना लोकांना वाटलं अरे हे आहेत, हे बाकीचे हे करू शकतील. आणि खरोखर लोकांनी 21 पैकी 20 जागा म्हणजे आमच्या निवडून आल्या. आणि मग ती जबाबदारी वाढली, आम्ही करत गेलो. आमच्या सभासदांचं सहकार्य मिळालं, एक पॉझिटिव्ह चर्चा सगळीकडे झाली आणि ही संस्था खरोखर चांगली आहे असं सगळीकडे झालं. आणि त्याचे हे रिझल्ट आहेत, आजचे जे रिझल्ट आहेत त्याचे. असं आवाहन करायचं या निवडणुकीच्या निमित्तानं की आपल्या सोसायटीची जी अशी घडी व्यवस्थित बसलेली आहे, 0.62च्या मार्जिननं आज संस्था व्यवहार करते, एवढा नफा कमवते. याच्यामध्ये थोडंसं जरी काही झालं आणि एखादा टक्का जर व्याज दर वाढला तर जवळजवळ प्रत्येक सभासदाकडे 10 लाख पेक्षा जास्त कर्ज आहे, तर 10,000 रुपये खिशातनं कसे जातील हे कळणार सुद्धा नाही. आणि त्याच्यापेक्षा जास्त कर्ज असेल तर पहा तुम्ही, म्हणजे हे सगळं अर्थकारणाचा विचार करा. आणि या निवडणुकीमध्ये पुरोगामी सहकार मंडळाचे सर्व उमेदवार तुम्ही विजयी करा. आमची खून छत्री आहे. निवडणुकीच्या मतदान करताना थोडीशी काळजी घ्या.
खरं आहे, आपण जे 2003 पासून या संस्थेला एक वेगळ्या उंचीवर आणि एक वेगळी दिशा देण्याचा जो प्रयत्न केला आहे आणि त्या सगळ्या कार्याच्या आधारावरतीच आपण पुन्हा सभासदांसमोर जातात, कारण सभासद सगळे सुज्ञ आहेत. आपली सभासद संख्या आहे 11,000च्या आसपास आणि मतदारांची संख्या आहे 9,152 असे. येत्या रविवारी 23 तारखेला या निवडणुकीसाठी आपण या ठिकाणी या समाज माध्यमांवर आपण आमच्या चॅनलची निवड केली, त्याबद्दल धन्यवाद.
Thank you, thank you.
आमच्या चॅनलला आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.